श्री स्वामी समर्थ अष्टक. असे पातकी दीन मी स्वामीराया, पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दीनाला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. मला माय न बाप न आत्म न बंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. नसे शास्त्र विद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही. तुझे लेकरू ही अनंता मनाला, समर्था तुझ्यावीण प्रार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध जालो दयाळा, तुझा दास मी ही स्मृती मनाला. क्षमेची असो याचना त्वत्पदाला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधादिक जाणविले, म्हणोनी समर्था तुला जागविले. नका दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्यावीण माझी दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तू दयाळा, समर्था तुझ्यावीण प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. मला एवढी भिक्षा घाल समर्था, मुखे नित्य माझी तुझी गुणगाथा. घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुजवीण प्रार्थू कुणाला. जय जय स्वामी समर्थ.